भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, भक्ती फूल.
नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपला आपल्याच sudarshan_kokan या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आताच पाऊस पडून बरेच 8-10 दिवस तरी झालेले आहेत आणि मित्रांनो या निसर्गातून मित्रांनो हिरवा रंग बहरायला लागलेला आहे. तर त्याच हिरव्या रंगाच्या जोरावर आता आपण मित्रांनो जाणार आहोत गुरांना सड्यावरती घेऊन. आणि बरेच दिवस मित्रांनो, जसा गेल्या वर्षी पाऊस संपला त्याच्यानंतर आपण गुरांना सड्यावरती नेलेलीच नाही होती. तर आता मित्रांनो आपण इतक्या दिवसांनी गुरांना सड्यावर नेणार आहोत. आणि मित्रांनो बघूया आता ती काय करत आहेत, उड्या वगैरे मारणार आहेत. तर हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चला पुढे जाऊ. मित्रांनो आता हळूहळू जमिनीतून चरावाला हे कोंब फुटलेले आहेत. तसाच मित्रांनो निसर्ग पाना फुलांनी आता हा नटून जाणार आहे. हा बघा, ही सुद्धा इथे कोवळी पालवी आलेली आहे उक्षीच्या झाडीला. हे बघा मित्रांनो, इकडे हळूहळू हिरवळ पसरत चाललेली आहे. तर मित्रांनो हा आहे आमचा गोठा. तर चला तर आपण आतमध्ये जाऊ. बघ ह्या आहेत आता या दोऱ्या आपण गुरांना बांधणार आहोत. आणि आता आपण गोठ्यामध्ये प्रवेश केला आहे. तर हे बघा, ही आमची आहेत गुरं. ही पाडी आहे लाल, ही मित्रांनो आहे गाय, आणि हे तिचं हे काळा आहे ते ह्या गाईचं वासरू आहे. आणि हा आहे योगी, हा पाडा आहे मित्रांनो. तर ह्या मित्रांनो दोघांना आपण इथे ठेवणार आहोत, हा योगी आणि हिला. आणि ह्या गाईला सुद्धा आपण आता सड्यावरती घेऊन जाणार आहोत. ह्या गाईचा हा वासरू आहे, हा पाडा आहे. हे बघा मित्रांनो, आता या सर्व गुरांना दोऱ्या वगैरे लावून झालेल्या आहेत. या तिघांना आपण सड्यावरती नेणार आहोत. ह्या गाईला, ह्या पाडीला पण नेणार आहोत. ती गेल्या वर्षी लहान होती, तिला न्यायचो नाही, यंदा तिची पण ड्युटी आहे. हे बघा, ही आधीच आतुर झालेली आहे बाहेर जाण्यासाठी. रोज बाहेर असतात, पण आता मित्रांनो पाऊस पडलेला आहे आणि आता बाहेर हिरवळ दिसत आहे, त्याच्यामुळे ती जास्त वळवळ सुरू आहे त्यांची. चला तर मित्रांनो एका एकाला आता सोडूया.
तर मित्रांनो, ह्या गोट्याचं दार लावूया आणि आपण जाऊया. गुरं जायला लागलेली आहेत. या ठिकाणी हिरवा पाला खायला सुरुवात पण केली आहे. हे बघा, आता आम्ही अर्ध्यावर आलेलो आहोत. अजून 5 मिनिटं लागतील वरती जायला माळरानावरती. जास्त उष्णतेमुळे मित्रांनो गुरं जास्त ही झाली आहेत, खराब झाली आहेत, हिरवा चारा नसल्यामुळे. आता पावसात होतील ती तरतरीत. आता मित्रांनो आपण आपल्या माळरानावरती सड्यावरती पोचलेलो आहोत. बोर्डाचा उन्हाने शाप हे झालेलं दिसत नाहीये, वरती फिकट झालेला आहे कलर. हे आमचा माळरान आहे बघा. इकडे आता हिरवगार होणार आहे थोड्याच दिवसात. आता या परड्यामध्ये आपण यांना घेऊन जाणार आहोत. हे आमचं नवीन आहे घर.
संध्याकाळी कसं तू कामार असतस ना गो, त्याच्यामुळे त्याला मग करूक गावत नाही फोन असं.
चल.
हा सांगता त्याशी मी त्याला म्हणा तुला मी फोन करणार होते, पण तू कामार असते, मी त्याला नको करू कामार.
बघा, आता हे धावायला घेणार आहे इकडे तिकडे.
हो. येता कसं तू कामार कसं बाहेर येता गावी.
चल.
जिकडे तिकडे हिरवं दिसतंय, पण कसं त्यांच्या तोंडाला तेवढं चरावं लागत नाही, त्याच्यामुळे ती नीट आता चरणार नाही, अशी फिरत राहणार, इकडे हिरवं दिसेल तिकडे जात राहणार आहेत. हे बघा. तेव्हा तिकडे मित्रांनो मस्ती करायला घेतली गुरांनी, चरायला ती आता एवढं बघणार नाही. तर मित्रांनो थोड्या वेळाने अशी सोडून ठेवणार, नंतर या कलमांना बांधणार आणि दुपारीच परत पाणी घेऊन देऊन त्यांना घरी न्यायची आहेत. काही वासरू आहे बारकी लाल, ती उड्या मारायला बघते पण ती गाय तिच्या सोबतीला येत नाहीये. हे बघा मित्रांनो, आता ह्यांना इथे कलमांना ही तिघांनाही बांधून ठेवलेली आहेत आणि त्यानंतर आता ही थोड्या वेळाने यांना आता घरी घेऊन जाणार आहे. इथे आमची आता बोरवेल मारलेलीच आहे या बरड्यामध्ये, ते पाणी वगैरे त्यांना देणार, अंघोळ घातली की त्यांना घरी घेऊन जाणार आहे. आता दुपार झालेली आहे. ही आमची आहे कलमाची बाग. ही बघा मित्रांनो, इकडे वय वगैरे करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर ही पावसात गुरं इकडच्या भागात ह्या त्यांना ह्यांना सोडून ठेवायची आहेत. इकडे आता मी वय करत होतो, अजून अर्धी अपुरी राहिली आहे. इथून ही पूर्ण अशी करायची आहे तिकडेपर्यंत. इकडे माड वगैरे लावलेली आहेत आणि इकडे ही तवशाची वगैरे अळी घातली आहेत काल. हे बघा मित्रांनो, इथे इथे पडवळ्याची आहेत आणि ही दुधी भोपळ्याची.
आता मित्रांनो, इथं बांधून बराच वेळ झालेला आहे. आता आपण यांना सोडणार आहोत आणि थोडा वेळ चरत चरत असे त्यांना आता घरी घेऊन जाणार आहोत. चला तर मित्रांनो, हे बघा इकडे गुरं बांधलेली आहेत सगळी तीनही या ठिकाणी आता बांधली आहेत, आता आपण सोडणार आहोत. बघा मित्रांनो, गुरं धावत घरी येऊन गोठ्यात जाण्याऐवजी मित्रांनो डायरेक्ट ती बाहेर इकडे तिकडे चरायला लागली आहेत. इकडे गवत ठेवलेलं आहे. ही आमची राणी, ही मोठी गाय, ती आता गोठ्यामध्ये गेली आहे. आता आपण त्यांना पण घेऊन आतमध्ये जाऊया. चल सोन्या, चल चल. मित्रांनो, आता आपापल्या जागेवरती जाऊन उभी राहणार आहेत. तिला आता आपण पुढे घेऊन जाऊया. इकडे कुठेतरी तिची दोरी अडकलेली असणार. चला तर मित्रांनो, मी आता बांधून घेतो. आपल्या वासराला इथे मायेने चाटत आहे, त्याला सुद्धा आता भूक लागलेली असणार. चल चल चल. योगी, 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 हा योगी खूप मस्ती करतो. बघा ही मारते त्याला. मित्रांनो, अजून त्याला 2 महिने व्हायचे आहेत. आता 20 तारीखला होणार आणि हिला अजून 1 महिना व्हायचा आहे पूर्ण. हे जिंकण्याचा चॅप्टर आहे. योगी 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 योगी.
ये. ये. यांना ही आता ही गोट्यामध्ये बांधून झालेली आहेत. ती आता खाण्यासाठी वळवळ चालू आहे त्याची. तिथं गुरांच्या खाण्याची इथे वाटणी करून झालेली आहे आणि ही गुरं सुद्धा आता खाणं खाण्यासाठी आतुर झालेली आहे. ती बघा कधी देतोय असं ती बघत आहे. बघा, ही मागते बघा अशी. हिला राग येतोय व्हिडिओ करतोय म्हणून. बघा याच्यात भुईमुगाची पेंड वगैरे घातलेली आहे, शिजवलेला भात आहे आणि गहू भरडा असतो. आणि आता खाणं खायला सुरुवात केली आहे. हे बघा सर्वजण आपापलं खाणं खात आहेत. हा योगी ह्या नंतर खाणं खातो. हिला अजून खायला येत नाही तेवढं, थोडं थोडं बघूया, आता सवय करायला पाहिजे. बघा सुद्धा आता खाणं खाते. त्यानंतर आता त्यांचं आता दूध काढून घेणार आहे. मित्रांनो ह्या गाईचं आता दूध काढून झालेलं आहे. योगीला परत दूध पिण्यासाठी सोडलेलं आहे. बघा मित्रांनो, आता हिला पण दूध पिण्यासाठी सोडलेलं आहे. हिचं आता दूध काढायचं आहे. हे बघा इथं मित्रांनो, हे दूध जे आहे तिथून गळतं मित्रांनो. गेल्या वेळी लंपी झाल्यामुळे तो हा जो कोंब आहे तो मित्रांनो त्याच्यावरती फोड आलेला आणि तिथे भोक पडला आहे, त्यामुळे इथून हे असं गळत असतं. त्याचा वासरू पिणार आहे. अशा प्रकारे झाला मित्रांनो आजचा हा व्लॉग. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो या व्हिडिओवर तुम्हाला जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.